महिला व बालविकास विभागाकडून गुडन्यूज, उन्हाळी सुट्टी या 7 बाबीचे वेळापत्रक आले, तारीख ठरली, अंगणवाडी सेविका मदतनीस आली मोठी आनंदाची बातमी. अंगणवाडी खास 17 एप्रिल ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जिल्हा परिषद शाळांना आता अंगणवाड्याची जोड. मराठी इंग्रजी माध्यम शाळांमध्ये पहिली ते पाचवीपर्यंत आता हिंदी भाषा बंधनकारक, तर इतर शाळांमध्ये मराठीचे बंधन. सोलापूर राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार नवा आकृतीबंध तयार करण्यात आला असून कोणत्या शैक्षणिक वर्षात कोणत्या इयत्तेचा अभ्यासक्रम बदलणार आहे हे देखील निश्चित करण्यात आले आहे. याशिवाय इतर इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आता मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी इंग्रजीबरोबर हिंदी भाषा देखील शिकवली जाणार आहे. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी, इंग्रजी व त्या शाळेची माध्यम भाषा शिकवण्याचेही धोरण निश्चित झाले आहे. त्याची अंमलबजावणी 2025-26च्या शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. राज्य शासनाने बुधवारी 14 काढलेल्या आदेशानुसार आधारित आकृतीबंध नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी, भविष्या भाषाविषयक धोरण, अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती व सेतू अभ्यास, पाठ्यपुस्तके व पाठ्यसाहित्य, विषय योजना, मूल्यमापन आणि शालेय वेळापत्रक व तासिकांचे नियोजन या बाबीसंबंधी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले आहे. दरम्यान नवीन आकृतीबंधनानुसार 3 ते 8 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी बालवाटिका 1 ते 3 आणि इयत्ता पहिली व दुसरी अशा पायाभूत स्तर निर्माण करण्यात आला आहे. त्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने अंगणवाड्या आता जिल्हा परिषदांना शाळांना जोडल्या जाण्याची शक्यता आहे. त्यासंबंधीचा अंतिम निर्णय अजूनही झालेला नाही, पण भविष्यात हा बदल होऊ शकतो असे तज्ज्ञांचे मत आहे. शासन निर्णयातील ठळक बाबी. नवीन आकृतीबंधनानुसार पायाभूत स्तर 3 ते 8 वर्ष बालवाटिका 1, 2, 3 व इयत्ता पहिली व दुसरी, पूर्वतयारी स्तर 8 ते 11 वर्ष, इयत्ता तिसरी ते पाचवी पूर्व माध्यमिक स्तर 11 ते 14 वर्ष, इयत्ता सहावी ते आठवी माध्यमिक स्तर 14 ते 18 वर्ष, नववी ते 12वी. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असणार आहे, तर अन्य भाषांच्या शाळांमध्ये ही ते पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावीसाठी भाषा धोरण हे अभ्यासक्रम आराखड्याप्रमाणे राहील.
राज्याच्या गरजा लक्षात घेऊन राज्याचा अभ्यासक्रम व पाठ्यक्रम तयार करण्यात येत असून संबंधित राज्यस्तराचे अंतिम पाठ्यसाहित्य निर्मितीसाठी बालभारती विहित वेळेत उपलब्ध करून देण्यात यावे. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदाच लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम संबंधित इयत्ता सर्व इयत्तांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे तयार करावे व तो आवश्यक त्या सर्व वर्षामध्ये वापरण्यात यावा.